एखाद्या विस्तृत लेखनाला त्याचा संपूर्ण आशय लक्षात येईल अशा पद्धतीने संक्षिप्त रूप देणे हे महत्त्वाचे कौशल्य आहे. हे कौशल्य विकसित करण्याच्या उद्देशाने सारांश लेखन या घटकाचा अभ्यासक्रमात समावेश करण्यात आला आहे. सारांश लेखन म्हणजे काय? सारांश लेखन करत असताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी? सारांश लेखन किंवा उपयोजित लेखनामध्ये सारांश लेखनाची गुणविभागणी कशा पद्धतीने केलेली आहे आणि व्हिडिओच्या शेवटी आपण नमुना एक उदाहरण सोडवणार आहोत. एक पॅराग्राफ घेऊन, एक परिच्छेद घेऊन त्याचं सारांश लेखन देखील करणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी थोडक्यात पण महत्त्वाचे काही मुद्दे आजच्या या पाठामध्ये आपण पाहणार आहोत. तेव्हा वेळ न घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात अगोदर आपण सारांश लेखन म्हणजे काय ते समजून घेऊया. भाषा विषयामध्ये आकलनाला खूप महत्त्व असते. भाषा विषयात भाषण, वाचन, लेखन ही विविध कौशल्ये आहेत. ही कौशल्ये आपण आत्मसात करणे आवश्यक असतेच. शिवाय आपणास वाचन केल्यानंतर ते आकलन होणेही महत्त्वाचे असते. आशयाचे आकलन होणे हा वाचन कौशल्याचा आत्मा असतो. आकलन घटकावर परीक्षेमध्ये उतार्याचे आकलन व सारांश लेखन यावर प्रश्न विचारलेले असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त सारांश लेखन या घटकाची माहिती पाहणार आहोत. पाहूया आता सारांश लेखन म्हणजे नेमकं काय. एखादी गोष्ट थोडक्यात सांगताना किंवा लिहिताना उगीच पाल्हाळ न लावता आवश्यक तेवढ्या गोष्टीच प्रभावीपणे आणि परिणामकारकतेने मांडणे यालाच सारांश लेखन असे म्हणता येईल. या ठिकाणी मला जी सुचली ती व्याख्या मी आपल्यासमोर सांगितलेली आहे. जास्त फापट पसारा न करता आपल्याला जे सांगायचं आहे, जे लिहायचं आहे ते थोडक्यात पण मोजक्या शब्दामध्ये प्रभावीपणे आणि परिणामकपणे मांडणे यालाच सारांश लेखन असे म्हणता येईल. आता आपण सारांश लेखनाविषयी आणखी काही गोष्टी जाणून घेऊया. थोडक्यात सारांश लेखनात पाठ्यपुस्तकाबाहेरील एखादा उतारा दिला जातो. तो उतारा आपणास किती समजला आहे हे पाहण्यासाठी सारांश लेखन ही कृती परीक्षेत विचारलेली असते. आपली आकलन क्षमता तपासण्यासाठी हा प्रश्न परीक्षेत विचारलेला असतो. एखादा उतारा वाचल्यानंतर विद्यार्थ्यांना किती आकलन होऊ शकते, त्याची आकलन क्षमता काय आहे हे तपासणीसाठी सारांश लेखनाची कृती परीक्षेमध्ये सोडवण्यासाठी दिलेली असते. आपणास एक अपठित उतारा दिला जातो, तो वाचन करून समजून घेऊन त्याचा आशय 30 ते 40 शब्दात लिहायचा असतो. या सर्व गोष्टीला थोडक्यात सारांश लेखन असं म्हटलं जातं. आता आपण सारांश लेखन करताना कोणकोणत्या गोष्टीचा विचार केला पाहिजे त्या गोष्टी समजून घेऊया. पहिली गोष्ट आहे, उतार्याचा सारांश लिहिताना उतार्याच्या लांबीच्या 1/3 प्रमाणात लेखन करावे. उतार्यामधील विचार मांडत असताना ते आपल्या भाषेत मांडावेत. उतार्याचे सारांश लेखन करताना शब्दसंख्या कमी कमी जास्त झाल्यास गुण कमी होऊ शकतात किंवा शब्द वाढले, दिलेल्या उतार्यापेक्षा तुम्ही लिहिलेला उतारा जास्त झाला किंवा कमी झाला, एकदमच कमी झाला तरीही तुमचे गुण कमी होऊ शकतात. उतार्यातील महत्त्वाचे वाक्य, जशाच्या तसे मांडणे अपेक्षित नाही, अशी चूक आपण सारांश लेखन करताना करू नका. सारांश लेखन झाल्यानंतर सारांशाला एक छानसं शीर्षक देखील द्यायचं आहे. जरी तुम्हाला प्रश्नामध्ये विचारलं नसलं तरीही आपण तसं एक शीर्षक आपल्या सारांश लेखनाला द्यायचं आहे. अशा पद्धतीने सारांश लेखन करताना आपण या सर्व गोष्टीचं पालन करायचं आहे. पाहूया पुढचा घटक. सारांश लेखन केल्यानंतर परीक्षक किंवा समोरील व्यक्ती काय पाहत असते, आपलं सारांश लेखन तपासताना त्या लेखनामध्ये कोणकोणत्या गोष्टी असल्या पाहिजेत त्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. उतार्यातील उदाहरणे असतील, दाखले असतील, अलंकारिक वर्णन आपण शक्यतो टाळायचं आहे. उतारा फुलवण्यासाठी किंवा तो अधिक उठावदार दिसण्यासाठी त्यामध्ये कदाचित एखादं अलंकारिक वर्णन असेल, एखादा दाखला असेल, एखादं उदाहरण दिलेलं असेल तर असं उदाहरण आपल्या सारांश लेखनामध्ये घ्यायचं नाही. दुसरी गोष्ट आहे, उतार्यातील वाक्य जशाच तशी आपण सारांश लेखनामध्ये घेतली आहेत का हे देखील मूल्यमापन करताना तपासलं जातं. बऱ्याच वेळा विद्यार्थी काय करतात, 2 ओळी ऐवजी एक ओळ लिहायची, 2 ओळी ऐवजी एक ओळ लिहायची आणि सारांश लेखन लिहायचं, अशाने आपल्याला गुण कमी मिळत नाही. त्यामुळे उतार्यातील जशाच तशी माहिती लिहिण्याची चूक आपण करू नका. मूळ उतारा 1/3 केला आहे का, तुम्हाला जो परीक्षेमध्ये मूळ उतारा विचारलेला आहे त्याच्या आपण 1/3 उतारा बनवलेला आहे का ते देखील मूल्यमापन करताना तपासलं जातं. उतार्यातील आशय, शुद्धलेखन असेल, उतार्याची मांडणी असेल, योग्य आहे का याचा देखील विचार केला जातो. सारांशाला योग्य शीर्षक दिले आहे का याची देखील तपासणी सारांश लेखनाचं मूल्यमापन करताना केली जाते. आणि आणखी एक गोष्ट मित्रांनो, सारांश लेखनामध्ये आपण परिच्छेद पाडायचा नाही, ते एका परिच्छेदात पूर्ण सारांश लेखन करायचं आहे. अशा पद्धतीने सारांश लेखन करताना या सर्व गोष्टीचं मूल्यमापन केलं जातं. आता सारांश लेखनाची गुणविभागणी कशा पद्धतीने केली जाते ते आपण समजून घेऊया. मी या ठिकाणी उपयोजित लेखन आणि त्यामध्ये सारांश लेखन कुठं आहे त्या आधारे सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. प्रतिपत्रिकेतील उपयोजित लेखनात अ, आ आणि ई हे 3 विभाग असतात. विभाग अ मध्ये पत्रलेखन 6 गुणासाठी आहे आणि त्यालाच ऑर सारांश लेखन आहे. विभाग आ मध्ये 3 कृती दिल्या जातात, त्यापैकी 2 सोडवायच्या असतात, ज्यामध्ये जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि katha lekhan हे 3 घटक असतात, यापैकी 2 सोडवायचे असतात, त्याला 5 गुण असतात. आणि विभाग ई मध्ये 3 कृती दिलेल्या असतात, त्यापैकी 1 कृती आपल्याला सोडवायची असते, ज्यामध्ये प्रसंग लेखन, आत्मकथन आणि वैचारिक अशा 3 कृती 8 गुणासाठी असतात, त्यापैकी कोणतीही एक आपल्याला सोडवायची असते. आपण पाहतोय सारांश लेखन. सारांश लेखन हा घटक पत्रलेखनासाठी ऑर आहे. जर तुम्हाला पत्रलेखन अवघड वाटत असेल किंवा पत्रलेखनापेक्षा सारांश लेखन तुम्हाला सोपा जात असेल तर आपण हा घटक या ठिकाणी सोडवू शकता. हा कृतीपत्रिकेमध्ये 6 गुणासाठी विचारला जाणारा प्रश्न आहे. पाहूया सारांश लेखन कसे करावे किंवा सारांश लेखन करण्याच्या पायऱ्या कोणत्या आहेत. पहिला मुद्दा आहे, सारांश लेखनासाठी दिलेला उतारा प्रथम काळजीपूर्वक वाचन करा. उतार्यामध्ये कोणता आशय मांडला आहे ते समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली पायरी आहे, आपल्याला दिलेला उतारा किंवा परिच्छेद असेल तो काळजीपूर्वक वाचन करा. उतार्यामध्ये कोणता आशय मांडला आहे ते अगोदर समजून घ्या.
त्यानंतर उतार्यामधील विषय मुद्दे कच्च्या कागदावर क्रमवारीने मांडावेत किंवा अधोरेखित करावेत. जर तुम्हाला उतार्यावरती काही महत्त्वाचे मुद्दे वाटले तर त्याला अधोरेखित करा. जर आपल्याकडे कच्चा कागद असतील तर असे मुद्दे एका कच्च्या कागदावर मांडा, जेणेकरून आपल्याला उतारा लेखन करणं आणखी सोपं जाईल. तिसरा मुद्दा आहे उतार्यातील असलेली विशेषणे, अलंकार, उदाहरणे सारांशासाठी आवश्यक नसतील तर ती कमी करा. उतार्यामध्ये बऱ्याच वेळा वेगवेगळी विशेषणे, अलंकार अथवा इतर उदाहरणं दिलेली असतात. अशी उदाहरणं जर तुम्हाला सारांश लेखनासाठी आवश्यक नसतील किंवा ती तुम्हाला कामाची वाटत नसतील तर ती कमी करा. पुढचा मुद्दा आहे उतार्यातील मुद्दे क्रमाने आपल्या भाषेत सुसूत्रपणे मांडा व सारांश लेखन करा. एकदा आपल्याला सर्व आशय समजला, आपण मुद्दे काढले, अलंकार विशेषण बाजूला केले की सर्व मुद्दे क्रमाने आपल्या भाषेमध्ये व्यवस्थित मांडून सारांश लेखन करा. उतार्याला न विसरता योग्य ते शीर्षक द्या. जरी प्रश्नामध्ये विचारलं नसेल, शीर्षक द्या असा प्रश्नामध्ये नसेल तरीही आपण आपल्या सारांश लेखनाला न विसरता शीर्षक द्यायचं आहे. आपण जर या पायऱ्याने गेलात तर नक्की आपल्याला सारांश लेखनाचे जास्तीत जास्त गुण मिळतील. आता आपण एक नमुना कृती पाहूया किंवा एक उदाहरण पाहूया. या ठिकाणी एक मी परिच्छेद घेतलेला आहे. परीक्षेमध्ये अशा पद्धतीने प्रश्न येतो, खालील उतार्याचे सारांश लेखन करा, गुण 6. आता आपण उतारा वाचूया आणि त्यानंतर त्याचे सारांश लेखन कशा पद्धतीने करता येतं ते पाहूया. आपले जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी व्हावे असे प्रत्येकाला वाटत असते, पण तसे होत नाही. उलट सर्वत्र पाहिले असता दुःख मरणभर सुख कणभर हाच अनुभव येतो. पण तसे का होते? मानवी जीवनात अहंकार हा राक्षसच सर्व समस्या निर्माण करतो, कारण तो सूक्ष्म रूपातही असतो आणि स्थूल रूपातही. जोपर्यंत माणसाच्या ठिकाणी अहंकार आहे तोपर्यंत त्याला ज्ञान प्राप्त होणे कठीण. माणसे अहंकाराचा फुगा कळत नकळत फुगवतच असतात. अज्ञानाला आलेला आकार म्हणजे अहंकार. या अज्ञानाचा नाश झाल्याशिवाय माणसाला सत्याचा आणि सुखाचा साक्षात्कार होणे शक्य नाही. म्हणून माणसाला सुखी आणि समाधानी जीवन जगायचे असेल तर अहंकारावर लक्ष केंद्रित करून त्याला ताब्यात ठेवले पाहिजे. अहंकारी माणूस निसर्गाला जिंकण्याची भाषा बोलतो तेव्हा तो हे विसरतो की माणूस सुद्धा निसर्गाचाच घटक आहे. अशा पद्धतीने अतिशय छान उतारा या ठिकाणी दिलेला आहे. या उतार्यामध्ये जर आपण काळजीपूर्वक वाचन केलं असेल तर अहंकार, सुखदुःख याविषयीची माहिती दिलेली आहे. माणसाला अहंकार कसा दुःखात ढकलतो किंवा अहंकारामुळे माणूस कसा दुःखी होतो आणि तो कसा आपल्या नाशाला कारणीभूत ठरतो या संबंधीची माहिती दिलेली आहे. पाहूया आपण याचं सारांश लेखन कशा पद्धतीने करता येईल. मी अहंकार एक राक्षस असं शीर्षक दिलेलं आहे. प्रत्येक माणसाला दैनंदिन जीवनात सुख समाधानाऐवजी प्रचंड दुःखाचा अनुभव येतो. याचे कारण म्हणजे माणसामध्ये असलेला अहंकार रूपी राक्षस होय. अहंकार विविध रूपात माणसाला खऱ्या ज्ञानापासून वंचित ठेवतो. म्हणूनच स्वतः निसर्गाचा घटक असूनही माणूस निसर्ग जिंकण्याची भाषा करतो. माणसाने अहंकाराला जिंकायला पाहिजे असं थोडक्यात सारांश लेखन आपण करायचं आहे. दिलेल्या उतारामध्ये जो आशय आहे तो आशय मी थोडक्यात या ठिकाणी मांडलेला आहे.
आपण याला दुसरं शीर्षकही देऊ शकता. कोणतं शीर्षक देता येईल ते मला कमेंट करून अवश्य कळवा. अशा पद्धतीने मित्रांनो आपण सारांश लेखन हा घटक सोडवू शकता. सारांश लेखनात काही थोडक्यात पण महत्वाचे थोडक्यात पाहूया. एक, सारांश लेखनाच्या पायऱ्या. एक, दिलेल्या परिच्छेदाचे वाचन करा. परिच्छेदातील आशयाचे आकलन होणे गरजेचं आहे. मध्यवर्ती विचार जाणून घेणे गरजेचं आहे आणि समजलेला विचार स्वतःच्या शब्दात थोडक्यात मांडणे आवश्यक आहे. या चारच महत्वाच्या स्टेप आहेत. या स्टेपना आपण गेलात तर सारांश लेखन अतिशय सोपं होणार आहे. आणखी काही गोष्टी महत्वाच्या आहेत. एक, सारांश लेखन उतारा 100 ते 120 शब्दाचा असेल. दिलेल्या परिच्छेदाचा थोडक्यात कमीत कमी शब्दामध्ये सारांश लिहिणे अपेक्षित आहे. 3, परिच्छेदाच्या सारांशातून संपूर्ण आशय लक्षात येणे अपेक्षित आहे. 4, सारांश लेखनाची मध्यवर्ती कल्पना स्वतःच्या शब्दात मांडणे अपेक्षित आहे. 5, परिच्छेदाचे वा सारांशाचे शब्द मोजून नोंद करणे आवश्यक नाही. आपल्याला किती शब्दामध्ये आपण सारांश लिहिला त्याची नोंद करणे आवश्यक नाही. या 5 गोष्टी जर आपण दिल्या असतील तर या प्रत्येक गोष्टीला आपल्याला मार्क दिले जातील आणि आपल्याला सारांश लेखनाचे जास्तीत जास्त मार्क मिळतील. मित्रांनो, जाता जाता एक शेवटची गोष्ट, सारांश लेखन हा जर घटक आपण सोडवणार असाल तर किमान 10 तरी परिच्छेदाचा तुम्ही अभ्यास करा, सारांश लेखन करा, जेणेकरून तुम्हाला याचा सराव होईल आणि परीक्षेमध्ये हा प्रश्न आपण सहजरित्या सोडवू शकाल. अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सारांश लेखनाविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.